नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आपण सोप्या पद्धतीने वजाबाकी कशी करावी हे सांगत आहे. तर आपण इकडून हातचा घेऊन ही वजाबाकी करत होतो, आता आपण सरळ वजाबाकी करू. तुम्हाला ट्रिक सांगत आहे. आठातून सहा गेले, खाली उरले दोन. पाचातून दोनातून पाच गेले, म्हणजे दोनातून पाच जात नाहीत, हातचा घ्यायला लागतो, म्हणून पाचातून दोन गेले, खाली उरले तीन, पण ह्याला अशी टिक मार्क करायची. आणि आठातून सहा गेले, खाली उरले दोन. मग आता इथं इथं लक्ष द्या, इथं किती झाले? तेवीस झाले. तर इथं वीस धरायचे, वीसमधनं तीन गेले, खाली उरले सतरा आणि दोनशे दोन तसेच लिहायचे. म्हणजेच आठ आठशे अठ्ठावीसमधून सहाशे छप्पन गेले तर शिल्लक किती राहतात? दोनशे एकशे बहात्तर. ही झाली सोप्या पद्धतीने वजाबाकी. मग आपण कसे करत आहोत होतो की अठरातून आठातून सहा गेले, खाली उरले दोन, दोनमधनं पाच जात नाही म्हणून बारातून इकडून हातचा घेतला, बारातून पाच गेले, खाली उरले सात, ह्याचा हातचा देऊन टाकला, म्हणजेच आठातून सात गेले, खाली उरले एक, म्हणजेच आपले उत्तर आले एकशे बहात्तर. याच पद्धतीने आपण दुसरे गणित पाहूया. पाचशे पस्तीस वजा तीनशे सतरा. मग आता पाचातून तीन गेले, खाली उरले दोन, तीनातून एक गेला, खाली उरले दोन आणि पाचातून सात गेले, पाचातून सात जात नाहीत म्हणून सातातून पाच घालवायचे म्हणजे दोन. पण खालच्या खालच्या अक्ष ह्याच्यातून खालच्या अंकातून वरचा अंक वजा केला आहे म्हणून याला अशी टिक मार्क करायची. आता इथे किती झाले? बावीस, म्हणजे इथं किती पकडायचे आपल्याला? वीस पकडायचे. वीसमधनं दोन गेले, खाली किती उरले? अठरा. हे दोन आहे तसे लिहून टाकायचे, म्हणजेच आपले उत्तर आले दोनशे अठरा. आपण जर नंतर चेक केले आपल्या पद्धतीने, पंधरातून सात गेले, खाली उरले आठ, ह्याचा हातचा देऊन टाकला. तीनातून दोन गेले, खाली उरले एक, ह्याचा हातचा देऊन टाकला, सॉरी ह्याचा हातचा राहत नाही आहे. पाचातून तीन गेले, खाली उरले दोन, म्हणजे आपले उत्तर आले दोनशे अठरा. त्याच पद्धतीने आपण पुढचे गणित पाहूया. पंचेचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव वजा तीस हजार सहाशे एकोणऐंशी हे गणित पाहू. चारातून तीन गेले, खाली उरले एक, पाचातून झिरो गेले म्हणजे खाली उरले पाच. पाच पाचातून सहा गेले जात नाहीत, सहातून पाच गेले खाली उरले एक, याला टिक मार्क करायची. सात नवातून सात गेले खाली उरले दोन आणि आठातून नऊ गेले जात नाहीत म्हणून नवातून आठ घालवायचे, खाली उरला एक, ह्याला टिक मार्क करायची. आता ह्याची एक जोडी झाली आणि ह्याची एक जोडी झाली, दोन जोड्या झाल्या. मग पन्नासमधनं एक गेला खाली उरला एकोणपन्नास आणि वीसातून एक गेला खाली उरला एकोणीस आणि इथं एकाशी एक लिहून टाकायच्या म्हणजे आपले उत्तर आले चौदा हजार नऊशे एकोणीस. त्याच पद्धतीने पुढचे गणित पाहू आपण. नऊ हजार आठशे पन्नास वजा आठ हजार नऊशे पंचवीस याची वजाबाकी या. मग नवातून आठ गेले खाली उरला एक, आठातून नऊ जात नाहीत म्हणून नवातून आठ घालवायचे, खाली उरला एक, ह्याला टिक मार्क करायचे आणि पाचातून दोन गेले खाली उरले तीन आणि दहा झिरोतून पाच जात नाहीत म्हणून पाचातून झिरो गेले खाली उरले पाच, याला टिक मार्क करायचे. मग आता दोन जोड्या तयार झाल्या, ही अकराची एक आणि हा पस्तीसची एक. इथं काय धरायचे, तीस धरायचे आणि इथं दहा धरायचे, म्हणजे दहातून एक गेला खाली उरले नऊ आणि तीसमधून पाच गेले खाली उरले पंचवीस, नऊशे पंचवीस हे उत्तर येईल. आपल्याला जर रिचेकिंग करायचे असेल तर तुम्ही करू शकता. दहातून पाच गेलं खाली उरले पाच, परत ह्याचा हातचा देऊन टाकला, पाचमधनं तीन गेले खाली उरले दोन, ह्याचा हातचा देऊन टाकला. मग सॉरी सॉरी अठरातून नऊ गेले खाली उरले नऊ, ह्याचा हातचा देऊन टाकला. मग नवातून नऊ गेले खाली उरले झिरो, म्हणजे आपले उत्तर आले नऊशे पंचवीस. ह्याच पद्धतीने आपण दुसरे गणित पाहूया. पन्नास हजार सातशे चौऱ्याहत्तर वजा तीनशे ब्याण्णव ही वजाबाकी आहे. आता पन्नासच्या खाली काहीच नाही म्हणून पन्नासला पन्नास लिहून टाकू. सातमधनं तीन गेले खाली उरले चार, पाचातून नऊ जात नाहीत मग नवातून पाच घालवायची खाली उरले चार, हे असे टिक मार्क करायचे आणि चारातून दोन गेले खाली उरले दोन. आपण हे गणित नंतर पाहूया. ही दोन दोनची आपल्याला जोडी सापडली. मग चाळीसमधून चार गेले खाली उरले छत्तीस, दोनशे दोन लिहून टाकायचे आणि पन्नासशे पन्नास, उत्तर आले पन्नास हजार तीनशे बासष्ट. आपल्या पद्धतीने करू. चारातून दोन गेले दोन, पंधरातून नऊ गेले, खाली उरले सहा, ह्याचा हातचा देऊन टाकला. सातमधून चार गेले, खाली उरले तीन, पन्नासशे पन्नास म्हणजेच पन्नास हजार तीनशे बासष्ट हे आपले उत्तर आले. आपण लास्टचे गणित पाहूया आता. आठ हजार पाचशे अठ्ठावीस वजा सात हजार सहाशे नऊ. मग ह्या पद्धतीने करून पाहू. आठातून सात गेले, खाली उरले एक, पाचातून सहा जात नाही, सहातून पाच गेले, खाली उरले एक, याला एक टिक करायची. दोनातून झिरो गेले दोन आणि आठातून नऊ जात नाहीत, नवातून आठ गेले, खाली उरले एक, टिक करायची. मग दोन जोड्या भेटल्या, ही एक आणि ही एक. मग दहातून एक गेले, खाली उरले नऊ आणि वीसातून एक गेले, खाली उरले एकोणीस. आपले उत्तर आले नऊशे एकोणीस. आपल्याला रिचेकिंग करायचे असेल तर अठरातून नऊ गेले, खाली उरले नऊ, ह्याचा हातचा देऊन टाकायचा. दोनातून एक गेले, खाली उरले एक. आता पाचातून सहा जात नाहीत म्हणून ह्याचा हात याच्याकडून हातचा उसना घ्यायचा. पंधरातून सहा गेले, खाली उरले नऊ, ह्याचा हातचा घेतलेला देऊन टाकायचा. म्हणजेच इथे खाली झाले आठ, म्हणजे आठातून आठ गेले, खाली उरले झिरो, म्हणजे आपले उत्तर किती आले? नऊशे एकोणीस. जर तुम्हाला ही जर वजाबाकी आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.